Catherine Connolly ह्या आयर्लंडच्या 10व्या राष्ट्रपती म्हणून नुकत्याच निवडून आलेल्या आहेत. त्या स्वतंत्र विचाराच्या राजकारणी आहेत. वयाच्या 68व्या वर्षी त्यांनी 25 ऑक्टोबर 2025 रोजी मतदानाच्या पहिल्या मोजणीमध्ये सुमारे 64% विजय मिळवला. त्यांनी आयर्लंडमध्ये तृतीय महिला राष्ट्रपती म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. 2016मध्ये त्यांनी संसद सदस्य म्हणून काम केले. सामाजिक न्याय, मानवी हक्क, पर्यावरण व आयर्लंडची तटस्थता या मुद्द्यांवर त्यांचा ठाम आवाज आहे. Connolly यांनी त्यांच्या समारंभात घोषणा केली की, "I will be a president who listen and reflect and who speaks when it necessary." त्यांनी असे आश्वासन दिले आहे की ते सर्वांसाठी राष्ट्रपती असतील, विविधता व समावेशकतेचे समर्थन करतील. Connolly यांच्या विजयाने आयर्लंडमध्ये वाम विचारसरणी व बदलांची अपेक्षा जाहीर केलेली आहे. त्यांनी आयर्लंडच्या परराष्ट्र धोरणात, विशेषतः तटस्थतेच्या बाबतीत व सामाजिक न्यायाच्या मुद्द्यांवर त्यांचा दृष्टिकोन स्पष्ट केलेला आहे. अशीच नवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.